सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर आज 15 जून दुपारी 3 वाजल्यापासून पीक विमा या जिल्ह्यात जमा होणार आहे. तर सर्व पीक विमा धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. तर उर्वरित जे काही जिल्ह्यातील शेतकरी राहिलेले आहेत तर या जिल्ह्यांमध्ये आज पीक विमा सरसकट त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर त्यामध्ये कोणते जिल्हे आहे व कोणते जिल्हे वगळण्यात आलेले आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे काही उर्वरित शेतकरी बाकी राहिले होते तर त्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, त्याचप्रमाणे रब्बी पिकामध्ये गहू, ज्वारी, हरभरा. तर सोयाबीन, कापूस, तूर, त्यानंतर मूंग, उडीद, तर या पिकाची जर तुम्ही पीक विमा काढलेला असेल व त्याची भरपाईची रक्कम अधिकसुद्धा मिळाली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता जे काही भरपाईची रक्कम इथं जे काही दुष्काळी जिल्ह्यांमध्ये सुद्धा वाटप आता सुरू होणार आहे. तर त्यामध्ये जे आहे अकोला, अमरावती, त्यानंतर इथं तुम्हाला बुलढाणा, वाशिम, त्यानंतर यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी, नागपूर. त्यानंतर जर तुम्हाला पीक विमा मिळाला नसेल तर तुम्ही आता घरबसल्या पहिल्या टप्प्यांमध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झाला होता व बाकीचे जे काही उर्वरित शेतकरी बाकी राहिलेले होते तर अशा शेतकऱ्यांना आज दुपारी 3 वाजल्यापासून पीक विमा त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की कोणत्या बँक खात्यात तुमचा कोणत्या पिकासाठी किती पीक विमा जमा झालेला आहे ते सुद्धा घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर वर्धा, अहमदनगर, धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक, कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, तर असे जे काही यामध्ये जिल्ह्यांचा समावेश आहे व त्यामधील जे काही तालुके आहेत, कोणकोणते तालुके आहेत यावरती सुद्धा सविस्तर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्याचप्रमाणे PM किसानचा जो काही 17वा हप्ता आहे ते लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. त्यानंतर पीक विम्याबद्दल एक नवीन अपडेट आलेली आहे, जी की तुमच्या आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि सातबाऱ्यावर जर तुमचं सेम नाव असेल तरच तुम्हाला या 2000 खरीप 24चा पीक विमा इथं मिळेल, नाही अन्यथा तुमचा जो काही पीक विम्याचा फॉर्म आहे ते इथं रिजेक्ट होईल. तर तुम्ही लवकरात लवकर चेक करून घ्या. जर काही मिस्टेक असेल तर मिस्टेक दुरुस्ती करून घ्या. तर कोणाच्या बँक पासबुकवर व आधारवर सेम नाव आहे पण सातबाऱ्यावर फॉर एक्झाम्पल नागोराव असेल तर नागो असं आहे, तर तुम्ही जे आहे त्यामध्ये जे काही दुरुस्ती आहे ते करून घ्या, जेणेकरून तुमचा पीक विम्याचा फॉर्म इथं जे कॅन्सल होणार नाही व रिजेक्ट होणार नाही. तर यावरती सविस्तर व्हिडिओज मी कालच अपलोड केलेला आहे, तर लगेच ते व्हिडिओ पहा. तर कोणत्या कोणत्या करेक्शनमुळे तुमचा पीक विम्याचा फॉर्म 2024चा खरीपचा, त्याचप्रमाणे रब्बीचा सुद्धा इथं रिजेक्ट होईल, तुम्हाला एकही रुपया पीक विम्याचा इथं मिळणार नाही. तरीसुद्धा काही अडचण असेल तर पीक विम्याबद्दल काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर दुष्काळी भरपाईची जे काही रक्कम आहे ते कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेली आहे ते सुद्धा आता चेक करू शकता. त्याचं नवीन पोर्टल आलेलं आहे, तर ते कशा प्रकारे चेक करायचं आहे, कोणत्या बँक खात्यात जमा झालेल्या, कोणत्या तारखेला व किती अमाऊंट, ते सुद्धा घरबसल्या चेक करू शकता. तर सर्व अपडेट्स तुम्हाला व सर्व व्हिडिओज त्याबद्दल चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.